बघू शकता. तर राम राम मंडळी. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपलं नवीन घर, आपल्या स्वप्नातलं घर. मी असा थंबनेल टाकला तर खूप यूज आल्या. बऱ्याचशा लोकांना वाटलं की या पत्र्याच्या घरातून Audumbar Gaware direct बंगल्यात कसं काय गेला. <laughs> एवढं सहजासहजी एवढा मोठा बंगला नाही, तो बंगला नाही म्हणलं ते एक कोटीचा बंगला आहे तो. खूप छान बंगला आहे. आमचे मित्र आहेत सिद्धू देशमुख, त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन करायला गेलो. ते सगळ्यांनी व्हिडिओमध्ये आतमध्ये बघितल्यावर कळलं की ही बर्थडे सेलिब्रेशनला आलेला आहे व दिशाभूल झाली आहे. पण भविष्य काळात तसं होईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो. एवढा काय मोठा नाही पण थोडा तरी. आजचा जो व्हिडिओ आहे, <coughs> बाप रे वैताग आला बघा. आठ दिवस झालं सर्दीनं बेजार आहे. शंभर आणि शंभर दोनशे रुपयाची बाटली पिलोय. सरकारी दवाखान्यात गेलो, तिथं बी बाटल्या संपलेल्या आहेत, त्यांनी बाहेरची लिहून दिली, ती बी आणली, पितोय, पण झोपच लागती. कसला असला औषध आहे काही खोकल्याचं. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे चिऊला आम्ही साडी घातली आहे. चिऊ सात महिन्याची आहे आणि तिला आम्ही साडी घातली. आता ती साडी कोणाची आहे? ती साडी आहे परीची. तर ती परीची साडी खूप मोठी होती, पण त्यांना आम्ही पिना लावून पिना लावून पिना लावून फिट केली, बसवली. एवढी क्यूट आणि एवढी गोड दिसते का नाही चिऊ, लयच भारी दिसायली. आता म्हणजे आतमध्ये मेकअप करून तिकडं पाठीमागं आजीला दावायला गेली आहे. तर माझा काय तो बंगला वगैरे नाही आहे, असंच केलं. म्हणलं बघू आपली पब्लिक काय म्हणते. ज्यावेळेस आपलं स्वतःचं घर होईल ना, त्यावेळेस आपण आपल्या पूर्ण घराचा रूम न रूम, किचन न किचन सगळं धावणार आहे आपण. तर ह्या घराचा तर व्हिडिओ बघितलेलाच आहे तुम्ही, ह्या घराचा तर व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे. ह्याच्यामध्ये काय धावण्यासारखं नसतंय, सगळ्यांना माहिती आहे. पण घर हे घर असतं, फक्त माणसाचं समाधान महत्त्वाचं असतंय. कुठल्याही घरात माणूस समाधानी राहू शकतो. फरक एवढाच आहे की मित्रांनो, पत्र्याचं घर असल्यामुळे हिवाळ्यात एवढा त्रास होतोय ना, एवढी थंडी वाजते की दोन दोन रगे आम्हाला तीन तीन रगे पांघरून झोपावं लागतोय. भयंकर थंडी. शेजारी तिथं उजनी डॅम आहे, भयंकर ताप आहे. त्यामुळे वाटतं की कमीत कमी भीती तर असावी. तर एक बाबा दोन फुटाच्याच भीती आहे त्या, आणि वरी सगळं पत्र आहे आणि सगळं ओपन आहे, फुल ए सी फुल. <laughs> तर मित्रांनो चला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगायचं राहिलं म्हणजे चिवला साडी का घातली? चिवला साडी घालण्याचं कारण काय आहे की प चिवचा जन्म झालेला आहे तीन तारखेला. मग मंथ ऑफ बर्थडे असतो ना, ते मोठे मोठे लोक करतात. मग आपण बी आपलं छोटं छोटं साधारणमध्ये करतो गरिबीमध्ये. गेल्या वेळेस आम्ही सहा सहा महिन्याचा बर्थडे केला होता, त्याचा केक कापून त्याच्यावर एक कॉमेडी व्हिडिओ बनवला होता आत्याचा, हावरे आत्या म्हणून. खूप छान रिस्पॉन्स आला त्या व्हिडिओला. आता सातवा आहे, तर खूप तुम्हाला बघण्यासारखं आहे. चिवनो दिष्ट लागत, प्लीज कोणी जास्त बघू नका बरं का, खरंच <laughs> नजर लागेल माझी तर शंभर टक्का लागणार आहे. आज त्याला ते काय म्हणतात दिष्टच काढावं लागेल. परी काय घातलंय चिवनं?
गळ्यातलं साडी,
अजून लिपस्टिक, परत ते असा आडवा पट्टा.
अजून लिपस्टिक, अजून
काय बनवलंय तिला?
हा पट्टा सावित्रीबाई.
सावित्रीबाई.
हा
तर मित्रांनो
थांबाय, नीट करायचं मला.
तर दोन मिनिटं थांबा, चिवची पिन्न सटलेली आहे, हांजाड हांजाड करून तर तुम्हाला दाखवतो. काय चाललंय तुझं?
हे धुते का नको कान झालंय माझं.
आ कुणाचं आहे? बरे काय करते बाळा तिथं?
आ
बाळा काय करते तू?
हा चिवचाच बर्थडे.
मग काय तू काय करते बर्थडे चिवचा?
ही
काय ती?
चिवला आता कराय ही चिवला
आ अरे बाळा थंडी आहे, पाण्यात जास्त खेळ की सर्दी होती. आणि चला उठा, चला मम्मीला मदत करा. चिवचा बर्थडे ना आज, चिवला मेकअप मेकअप झालाय सगळा, थोडंच राहिले. चला मम्मीकडे.
चला तुम्ही चिवचा फोटो काढा.
नाही चिवला आताच नाही दावायची, थांब की जरा, डेकोरेशन चालू आहे. उठ की बाळा, चला.
पिऊच आहे, पिऊच आहे.
काय
पिऊचं नाव टाकायचं त्याच्यावर, पिऊचं नाव टाकायचं
का आम्ही चिव म्हणतोय, तुला काय आवडतं नाव?
पिऊ.
पिऊ.
हा
आणि आम्हाला काय, आम्ही काय म्हणतो?
चिऊ
तुला कुठलं आवडतं नाव?
पिऊ.
पिऊ म्हणायचं का आजपासनं?
हा
बाळा चिव छान वाटतंय की.
नाही मला मला आवडत
आता चिव नाव फेमस झालंय युट्यूबच्या फॅमिलीला सगळ्यांना चिव आवडतंय.
नाही, मला आवडत.
आता पिऊ कसं म्हणायचं मधातच? तर तुम्ही बघू शकता तिकडं काय चालू आहे.
मी बघू
चिवची एंट्री तुम्हाला शेवटपर्यंत बघायला वेळ लागेल जरा. सध्या डेकोरेशन बघा कसं आहे काय,
किती होया किती. ओहो
ओळखून घ्या काय करत असणार आहेत आम्ही. चिवचा सातवा बड्डे आहे. खरं तर तिथं चिवला बसवल्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे बघायला, तोपर्यंत काय नाही. ज्यावेळेस तुम्ही तिथं बसलेली बघसाल तर खूपच <laughs> भारी वाटणार तुम्हाला.
पिऊ पिऊ पिऊ
पिऊ नाही बाळा, चिव.
नाही पिऊ.
होय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज चिव कशी आहे. चिव ए बाळा, ए चिव अभ्यास करते. तर आम्ही चिवला सावित्रीबाई फुले बनवलेला आहे. <laughs> ए बाळा you comment करून नक्की सांगायचं मित्रांनो, आज चिव कशी दिसते.
चो
अगो माझी सोनं अभ्यास करते. तर सातवा बर्थडे आहे मित्रांनो. तर परीची साडी आहे ही खरं तर, त्याला क्लिपा मारून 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 बारीक केली आहे. आणि ज्वेलरी ही मम्मीची आहे. नऊवारी साडीमध्ये छान दिसते, पडलंय तिथं दम घ्या, चला बाद झालं.
बघा नकली आमची पिऊ, बघा आमची नकली, आमच्या पिऊ.
तर मित्रांनो चिव कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नथ घातली नाही का? नथ घालून दाव, थांब एकच मिनिट एक मिनिट, नथ घालून दाव कशी दिसते बघ.
करतोय.
थांब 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 थांब. तर मित्रांनो बघू शकता नथ घातलेली आहे, कसं वाटतंय बघा. आयो नथ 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 कशी दिसतंय का माझं सोनं. गुदगुद करायला का? भास्कर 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 का <laughs> नथच खाल्ली.
काय हो, गायतलं घालू बाबा, अभ्यास करा.
चला ओके मित्रांनो, तर महिन्याचा सातवा बर्थडे.
अगं पेन कुठे दुसरा आहे?
ते काय तिकडे चड्डीच्या.
काय करत बाबा तू? अभ्यास करत का तोंडात घालतय? हा काय करत तू? काय करत चिवडा? आयो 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 आयो
नऊ सावित्रीबाई, आमची सावित्रीबाई चड्डी.
बस म्हणा बाबाला.
चो ए चिवड्या,
थोड्या
आता बास, चला उठा. हे सात नंबर केलेला आहे कशाचा?
सावित्री.
बाबा ती मोडून टाकायची पोरगी तो.
गव्हाचा. आणि चला ओके, तुम्हाला एकदा माझ्या काकाला घेऊन जाऊ तो चिवला कशी आहे ती. राजा मला नऊवारी साडी पाहिजे. हो चंद्रमुखी आहे काय? आ? कशी काय वाटते मित्रांनो साडी? प चिवला परीची साडी आहे. <laughs> कसा पदर धरलाय बघा कसं. हो हो. <laughs> तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो साडी कशी वाटते चिवला. कसा पदर घेतलाय बघा टकलूवर. <laughs> बाबा बाबा बाबा, माईक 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 माईकची वाट लागेल. ओके बाय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.